नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. दोनशे एकवीस भाग नंबर, अनुभव नंबर दोनशे एकवीस जो आहे त्याच्यातला अर्धा भाग शेअर करायचा राहिलेला होता, तो आज शेअर करणार आहे. खूप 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 सॉरी म्हणेन सगळ्यांना, का तर असं वाटायला लागलं की माझी लायकी नसताना आईंनी हे काम दिले आणि ते मी व्यवस्थित करत नाही. कसं होतं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांनी एस जी लाईफ अँड रूल्सवरचे पण व्हिडिओ बघितले असतील, काही काही जणांनी म्हणले असतील हे शॉर्ट्स टाकत बसते, शॉर्ट्सला एवढा वेळ नाही लाग लागत आणि हे अनुभवांचे व्हिडिओ मागं ठेवलेत, तर असं नाही आहे, तर शॉर्ट्सला खूप जास्त वेळ लागत नाही, काही पण टाईमपास म्हणून ते केलं जातं आहे. पण हे हे व्हिडिओ जे आहेत मोठे होते आणि सॅटर्डे संडे होती, म्हणजे वेळ होता मला सॅटर्डे संडे, असं सॅटर्डेला एवढा नव्हता पण एक सॅटर्डे वगैरे होता वेळ, तर मी असंच ते हां थोडं टाईमपासच झाला म्हणा म्हणावं लागेल. तर मी खूप सॉरी म्हणेन सगळ्यांना आणि आईंच्या चरणाजवळ पण खूप मा माफी मागितली मी की खूप टाईमपास केला आहे मी सॅटर्डे संडे. तर म्हणजे संडेला तर होतंच होतं आहे, पण यावेळेला सॅटर्डेला पण असंच झालं, तर खरंच सॉरी म्हणेन. आणि बऱ्याच जणांचे अनुभव यायला लागलेले आहेत, व्हॉट्सअपला आणि दोन तीन आलेले आहेत, आधीचे अनुभव पण आहेत. आत्ता ज्यांनी ज्यांनी कॉल केला त्यांचा मी कुणाचाही कॉल रिसीव नाही केलेला, पण सगळ्यांना मी मी खरंच सांगते, सगळ्यांना मी रिटर्न कॉल करेन आणि प्रत्येकाचे अनुभव शेअर होतील. तर परत एकदा सॉरी म्हणते आणि अनुभवाकडे येते. तर वसुंधराताई म्हणत होत्या की सहा महिने जे लग्नाचे लग्नानंतरचे होते ते सुद्धा खूप त्रासाचे होते. त्रासाचे म्हणजे घरातनं काही मला त्रास होता सासरमधून असं नाही म्हणतात, पण बाबा म्हणजे मामाच्या दारात आहेत असं कायम वाटायचं मला. मला कसं तरी व्हायचं की भावानं नेलं पाहिजे त्यांना, आणि माझं आणि त्याचं भांडण होतं, बाबा कधीही मध्ये नव्हते आमच्या दोघांच्या, ते त्या म्हणतात. तर मला असं सारखं वाटत होतं की असं लोकांच्या दारात नाही ठेवायला पाहिजे, दोन दोन मुलं असताना बाबा निराधारासारखं लोकांच्या दारात आहेत आणि हे असं नाही व्हायला पाहिजे असं सारखं वाटत होतं. मा माझं लग्न नवीन नवीन झालेलं आहे आणि भावाला इतकं समजलं पाहिजे, त्यांना मुल मुलगा म्हणून नेलं पाहिजे बाबांना, असं सारखं माझ्या मनात येत होतं. आणि मी सारखं आईंच्या पुढं रडायची म्हणतात या गोष्टीसाठी. आणि ती गोष्ट म्हणजे माझ्यासाठी इतकी मोठी होती म्हणतात. रोज प्रत्येक रात्र मी एकटी अशीच उठून जायची आणि एक दहा मिनटं का होईना, पाच दहा मिनटं का होईना रडल्याशिवाय जे हेच व्हायचं नाही, दिवसच गेलेला नाही नाही म्हणतात, त्या सहा महिन्यातला गेला नव्हता. आणि मी सारखी आईंना प्रार्थना करायची, आई तुम्हाला आमची दया येत नाही का हो? आणि मला सारखं वाटायचं की म भावानं न्यावं. मी सारखी आईंना प्रार्थना करायची की त्याला त्याच्या डोक्यात प्रकाश पडा, त्याला घेऊन जायची बुद्धी द्या, बाबांना असं लोकांच्या दारात नका टाकू देऊ, तुम्हीच तुमच्याशिवाय आधार नाही आहे, तर असं निराधार नका आम्हाला करू. मी खूप खूप रडायची म्हणतात. आणि असं होतं की मी माझी लोकं चांगली होती म्हणतात घरता घरी, पण मी कधीच कधीच घरातल्या गोष्टी माझ्या भावाचं आणि माझं काहीतरी आहे बिनसलेलं वगैरे हे माझ्या मिस्टरांनासुद्धा मी कळू दिलेलं नव्हतं. का तर आई ना माझी कायम ह्या गोष्टी बोलायची की आपल्या माहेरच्या गोष्टी ना सासरमध्ये कधी नाही सांगायच्या, लोकं कधी ना कधी ते मग हे करतात, त्याचं बोलून दाखवतात. तर सासरच्या लोकांना आपल्या माहेरच्या गोष्टी कधी नाही सांगायच्या, हे कायम माझ्या आई बोलायची आणि माझ्या म डोक्यात ते होतं. का तर बऱ्याच गोष्टी मामाच्या आईच्यासुद्धा आई बाबांना आमच्या नाही सांगायची म्हणतात त्या. तर त्यामुळं मला ती तशीच सवय होती. मी माझ्या मिस्टरांना आणि नवीनच लग्न झालेलं होतं, तर मग मी तर अजिबातच काहीच त्यांना सांगितलेलं नव्हतं म्हणतात ना. मा सासू सासरे तर लांबच, पण मी माझ्या मिस्टरांनासुद्धा सांगितलेलं नव्हतं म्हणतात की माझ्या भावाचं माझं असं आहे आणि म्हणून मामाकडं राहतात हे. आणि त्यांनी पण कधी नाही खोदून विचारलं की असं का तसं का, ते तिथं काय राहतात. त्यांना कळत असेल कदाचित किंवा त्यांनी लक्ष पण दिलं नसेल, पण ते त्यांना असं वाटायचं की एकदा दोनदा माझ्या सासूबाई विचारलेल्या होत्या म्हणतात मला की तुझा भाऊ वगैरे जातोय का नाही मामाकडं, वडील जातात का नाहीत भावाकडं वगैरे, तर हा जातोय असं मी खोटं खोटं बोललेलं होतं. आणि त्यांना तिथं जरा बरं वाटते गावी, त्यामुळे ते राहतात, राहतो बोलले ते, असं मी बोललेले होते म्हणतात. खरं काही खरं नव्हतं सांगितलेलं त्यांना. तर ह्या गोष्टींमध्ये कुचंबना झाल्यासारखी होय होत होती म्हणतात की काय करायचं, वडील वडिलांना असं म्हणजे लोकांच्या दारात किती दिवस टाकायचं. भावाशी बोललं तर तो बोलायला पण माझ्या सो सोबत तयार नाही. बरं मी तिथून जास्त कॉल पण करू शकायची नाही, मी केलं तर तो कॉल रिसीव्ह नाही करायच्या करायचा. मग वडिलांशी वगैरे बोलताना मी कधीतरी हळूच बोलायची, त्याला जरा बोला की मला न्यायला ये वगैरे. तर माझे बाबा एकदा मला बोलले म्हणतात फोनवर की निराधाराला फक्त गुरूंचा एक आधार आणि देवाचा एक आधार असतोय, असं बोलले. आणि मला ना खूप वाईट वाटलं आणि खूप खूप रडले मी म्हणतात की दोन मुलं असून त्यांच्यासाठी एवढं चांगलं सगळं म्हणजे करून म्हणजे काही असं त्यांना वाऱ्यावर सोडलेलं मुलांना असं नाही, सगळं मुलांसाठी कर्तव्य करून माझे वडील निराधारासारखं जीवन जगायला लागलेत. पण त्यांनी एक जी गोष्ट बोलले की देवाचा आणि गुरूंचा आधार असतो निराधाराला, तर ती गोष्ट माझ्या मनाला इतकी हे झाली की बाबांनी खरंच आईंना आपलं मानलंय आणि आईंनी बाबांना खरंच खूप जवळ घेतलंय, म्हणून त्यांना ही हे म्हणजे असं मनातून आलं की ते आधार आहेत आपला म्हणून.
आणि मी म्हटलं, तुम्ही करताय का? होय मी करतो आणि तू नको माझी काळजी करू, असंच कायम ते बोलायचे. मी करतो आईंचं, आई आहेत सोबत, काही तू काळजी करू नको. पण मला असं सारखं वाटायचं की ते जेवतील का नाही तिथं व्यवस्थित वगैरे. तर अगदी सहा महिने झाले आणि तुम्हाला सांगू म्हणतात मला अक्षरशः त्या गोष्टी इतक्या इतक्या टोकाला चाललेल्या होत्या माझ्यासाठी. मला असं वाटत होतं काय करू आणि भावाला बोलायला कुणाला लावू, कुणाला सांगायला लावू की अरे असं नको लोकांच्या दारात आपल्या वडिलांना ठेवू वगैरे. असं माझं मन इतकं हे झालेलं आणि सारखी मी प्रार्थना करत होते. तर तुम्हाला सांगू, एक दिवशी असंच मी पूजा करत होते म्हणला आणि सासूबाई काय बोलल्या, मी जरा बाहेर जाणार आहे आणि कामवाल्या ताई पण येणार नाहीत, तर तू काय कर, तुझी पूजा झाली की तू हे करून घे, घरातलं थोडं का जे राहिले ते काम करून घे. तर मी बोलले ठीक आहे. आणि पूजा झाली त्या दिवशी मी तू आईंना बोलले, म्हटलं आई मी किती महिने झाले लग्न झाल्यापासून मी प्रार्थना करायला लागले आणि त्याला तेवढी बुद्धी द्या की असं नका माझ्या वडिलांना असं एवढं त्यांनी सगळं मिळवलं आणि लोकांच्या दारात असं नका ठेवू, त्यांना निराधारासारखं नका ठेवू. तर मग मी तशी बोलले आणि खूप रडले त्या दिवशी आणि उठले. रो रडणं तर रोजचंच होतं, पण त्या दिवशी जरा जास्तच, का तर म्हणतात की सासूबाई नव्हत्या तिथं, त्या निघून गेलेल्या होत्या आणि त्यामुळं ना मी खूप अशी रडले खूप जास्त आणि उठले आणि म्हणजे सगळी भांडी वगैरे सगळं सगळं स्वच्छ केलं, पण ना सगळं रडत केलेलं होतं म्हणतात मी, सगळं रडत केलेलं होतं. आणि तोपर्यंत बाबांचा फोन आला. बाबांचा फोन आला तसा मी आधीच रडत होते म्हणला आणि तसा त्यांचा फोन आल्यानंतर घरात कोण नव्हतं, त्यामुळं मी ते एकदम मोठ्यानं आणि एकदम ओक्साबोक्शी रडूनच असे बोलायला लागले त्यांच्यासोबत म्हणला. आणि दादा येत नाही वगैरे आणि तुम्ही इकडे याल काय राहायला, मी विचारू का घरी? तर ते बोलले नको नको, कुणाला काही विचारू नको आणि काही हे करू नको असं बोलले. आणि तुम्हाला सांगू, माझ्या सासूबाई अचानक आल्या आणि मी एकदम म्हणजे त्यांनी बेल वाजवली, मी एकदम असं डोळे वगैरे पुसले, पण मी रडले हे त्यांना जाण जाणव जाणवलं ज्यावेळेला मी दार उघडलं. तेव्हा त्या बोलल्या, असं का गं इतकं लाल झाली आहेस आणि रडल्यासारखं रडली आहेस काय तू? तर नाही रडले नाही. मग नाही पण चेहरा सुजला आहे, असं रडल्यासारखं वाटतंय आणि फोन हातातच आहे <laughs> माझ्या, ते पण माझ्या लक्षात नाही की फोन चालूच आहे, हे माझ्या एकदम डोक्यातूनच, मी बेल वाजल्यानंतर उघडले पण फोन फोन चालूच आहे. आणि मग फोन कोणाचा आहे? तर मग काय बोलायचं असं, म्हणजे आता समोरच तर फोन आहे. तर नाही बाबांचा आहे. मग सासूबाई म्हणल्या, होय का, हां बोल बोल, मग मी राहिलेलं करते. तर नाही केले मी असं बोलले आणि मी म्हटलं बाबा नंतर करते. मग त्यांनी तुम्हाला सांगू आईंनी अक्षरशः त्यांना हे दिलं म्हणतात की त्यांच्या तोंडून आई बोलल्या, अक्षरशः त्यांच्या तोंडून त्या दिवशी आई बोलल्या म्हणला आणि का गं बाबांची आठवण येते का तुला? तर मला तसं म्हटल्यानंतर इतका हुंदका आवरेना म्हणतात, इतकी मी रडायला लागले म्हणतात. आणि त्यांनी एकदम जवळ घेतलं मला, मला बोलल्या अगं तुला इतकी आठवण येते का, तर मग बोलायचंच ना, मला सांगायचं होतंस, बाबांकडे जाऊन येऊ नाहीतर बाबांना बोलवून घेऊ. हे जे शब्द होते ना दुसरे त्यांनी बोललेले की बाबांना बोलवून घेऊ, आणि मला अक्षरशः असं वाटलं की म्हणावं हां घ्या घ्या असं बोलावं, पण मी ना एकदम गप्प झाले. तर म्हणले जायचं आहे का तुला बाबांकडं, त्या बोलल्या. तर मी गप्प झाले, नाही, मग बाबांनाच बोलवून घेऊ राहू दे असं त्या बोलल्यानंतर आणखी एकदा, आणि तो शब्द त्यांचा नव्हताच, तो शब्द आईनी त्यांना त्यांच्याकडून बोलवून घेतला, ही मला पूर्ण गॅरंटी आहे म्हणतात त्या, ते त्यांनी बोलवून घेतला तो शब्द. आणि तुम्हाला सांगू म्हणतात माझ्या डोळ्यातून असं घळाघळ पाणी व्हायला लागलं म्हणतात आणि मी ना त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागले. तर अगं बोलायचं ना की मला भेटायचं आहे बाबांना वगैरे, आता सहा महिने झाले, आता बाबा पण तिकडं असतात, तर मग आम्ही पण म्हटलं की त्यांना तू किती वेळा बोललीस की त्यांना करमतं तिकडं, तर आम्ही काही लक्ष नाही दिलं. तर थांब उद्या परवा आपण त्यांना घेऊन येऊ इकडं, मी आणायला पाठवते यांना, असं सा सांगितल्यानंतर मला खरंच इतका आनंद झाला. मी होय पण बोलले नाही, पण नाही पण बोलले नाही म्हणतात की पण आतून धाकधूक वाटत होती की अरे इथं आल्यानंतर थोडे दिवस राहिल्यावर त्यांना चांगलं वाटेल का नाही, म्हणजे पाहुणा माणूस इथं राहणार तर कुणाला कसं वाटेल, कुणाला कसं वाटेल, असं ते मनातून आतून हे वाटायला लागलेलं होतं. पण तुम्हाला सांगू म्हणतात त्यांनी दोन दिवसात माझ्या बा मिस्टरांना सांगून बाबांना माझ्या घेऊन यायला लावलं. आईंच्या मी असं फोटोवर अक्षरशः डोकं ठेवून इतकं रडले म्हणतात, इतकं रडले की आई म्हणजे सहा महिन्यांनी बाबांना बघितलं आणि बाबा पण इतके रडले म्हणतात त्या दिवशी, पण ती आईंची कृपा होती म्हणतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू एकही दिवस असा नव्हता, एकही दिवस असा नव्हता की माझ्या घरच्यांनी तोंड वाकडं केली किंवा माझ्या घरच्यांनी कुणी असं जाणवू दिलं की तुझे वडील माझ्या घरी येऊन राहिलेत. रोज मी प्रार्थना करायची, आई असं माझ्याकडून काही होऊ देऊ नका किंवा माझ्या बाबांकडून काही होऊ देऊ नका की त्यांना वाटेल की हिचे वडील येऊन राहिलेत निवांत आणि त्यांना काहीतरी वाईट वाटेल आमच्या वागण्याबद्दल, असं काही आमच्याकडनं होऊ देऊ नका. मी इतकी प्रार्थना करायची.
पण तुम्हाला सांगू, त्यांनी कधीही मा त्याच्यानंतर तीन महिने बाबा माझ्या घरी होते म्हणतात. माझ्या घरी होते तीन महिने, म्हणजे त्यांच्या घरी पण गेले नाहीत म्हणतात. तीन महिने माझ्याकडे होते आणि त्यांनी असं बिलकुल जाणवूसुद्धा दिलं नाही की आणि ही सगळी माझ्या आईंची कृपा होती म्हणतात. मला अक्षरशः असं वाटलं नव्हतं की माझ्या घरचे असं समजून घेऊन मला हे करतील. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात प्रेग्नेंट पण मी राहिले लगेचच. प्रेग्नेंट राहिल्यानंतर बाबांना खूप आनंद झाला म्हणतात. आणि तुम्हाला सांगू, बाबा जे बोलत होते ना की निराधाराला आधार गुरु असतात, हे मी खूप खूप अनुभवलं. बाबा जसे आलेले होते ना मामाच्या इकडून, तर मी मामाला कितीतरी वेळा फोन करून बाबा घाबरायचे का वगैरे असं विचारायचे ना, तर नाही अगं ते नाहीत कधी घाबरत, ते फिरून येतात, गावातून फिरून येतात, एकटेच जाऊन येतात असं तो सांगायचं. पण मला असं वाटायचं की मी टेन्शन नको घ्यायला म्हणून कदाचित तो तसा सांगत असावा वगैरे, मामा वगैरे असं बोलत असावा असं मला वाटायचं म्हणतात. पण माझ्या इकडं आल्यानंतर मी बाबांमधला बदल स्वतः अनुभवला म्हणतात. आणि मला ही ख खरंच खात्री झाली की आपली सेवा म्हणजे आपण ना कुणाचंही वाईट न चिंतता किंवा कुणाचंही वाईट, कोण वाईट करतं ह्याचा विचार न करता अगदी मनापासून ज्यावेळेला आपली सेवा घडायला लागेल ना, अगदी कोण काय करतंय करू दे, पण मला तुमच्या चरणाजवळ ठेवा आणि माझ्याकडून सेवा व्यवस्थित पार पाडून घ्या. आणि ती सेवा व्यवस्थित घडली की नाही दुसऱ्या कुठल्या गोष्टी कराव्या लागत त्या म्हणतात. ह्याचं मी उदाहरण आहे म्हणतात, माझे बाबा उदाहरण आहेत म्हणतात. बाबांनी माझ्या बा भाऊ इतकं टोकाला जाऊन वागला, माझ्या भाऊजाईनं काही काही शब्द माझ्यामुळं माझ्या बाबांना बोलले तरी बाबा अगदी शांत होते आणि अगदी त्यांनी फक्त आईंना एक आधार मानलेलं होतं आणि रोज भजन आणि ते बालोपासना, नामस्मरण, वाचन ह्याच्यातच ते वा वेळ घालवत होते म्हणतात. आणि त्या त्यामुळं मग म्हणतात आईनी लवकर हे केली, कृपा केली म्हणतात. ते कधीही निंदा नालस्ती असल्या गोष्टी करत नव्हते, ना भावाबद्दल ना भाऊजाईबद्दल, आणि त्यांच्यावर खरी ती कृपा झाली म्हणतात. माझ्या घरी आल्यानंतर मी दोन तीन महिने ऑब्झर्व करत होते. माझे बाबा एकटे खाली जायचे, सगळीकडनं जाऊन मार्केटमधनं काही काही घेऊन यायचे. त्यांना म्हणजे असं कसं तरी वाटायचं ना की आपण लेकीच्या घरात राहून, तर ना काही न सांगता ते सगळं घेऊन यायचे घरी. तर माझ्या सासूबाई सारख्या म्हणायच्या, अहो का तुम्ही आणताय असं, कशाला आम्हाला लाजवताय. तर नाही ते काय काय पण ते एकटेच जायचे. मी कितीतरी वेळा ऑब्झर्व करायची की अरे बाबा सारखे घाबरायचे, सारखे काहीतरी हे व्हायचं, त्यांना भीती बसल्यासारखी व्हायची किंवा हे आता हे तसे नाहीत राहिलेले, खरंच नाही आहेत. आणि खरंच आईंचा आधार आहे त्यांच्या पाठीमागं आणि आईंनी खूप जवळ घेतले त्यांना, हे मला जाणवायला लागलेलं होतं म्हणतात. त्यांच्या वागण्यामधून, त्यांच्या सगळ्या बिहेवियरमधून त्यांना जा त्यांच्या जाणवायला लागलेलं होतं म्हणतात. पण एक गोष्ट वाईट वाटत होती की भावानं कधीही आम्हाला कॉल केला नाही, काही केलं नाही.
पण आईंनी त्या गोष्टी सगळ्या आईंनी आईंना त्या गोष्टींची सगळ्या काळजी होती, त्यांच्यावर सगळं त्यांनी सोडलेलं होतं त्यामुळं म्हणतात. आणि मग नंतर माझ्या सुट्टीच्या काळात नणंद वगैरे त्या येणार होत्या, हे होणार होतं. मग थोडं जागे जागेसाठी मला पण ते मला येणार आहेत ते ना असं काय त्यांनी काही बोलले नाहीत म्हणतात की, पण आम्हाला तुम्हाला करा तुम्हाला सांगू का, आता मला परत असं वाटायला लागलं की आता परत मामाकडं. मग मी आईंची परत प्रार्थना सुरू केली, आई आणि आमच्या घरी बाबांना राहायची ताकद द्या, एकटेपणा त्यांना नका वाटू देऊ त्या घरामध्ये, त्यांना राहण्याची ताकद द्या. आणि बाबा पण बोलायला लागले की आता मी जातो, आता कसे पाहुणे वगैरे सगळेजण येणार तुमच्या घरी, तर आता नाही मला पण नाही राहता येणार जास्त, मला पण नको वाटतंय आता. तर मला पण ते मग आणि परत धाकधूक सुरू झाली. तुम्हाला सांगू म्हणतात एका दिवसाच्या आत बाबा जाणार होते, एका दिवसाच्या आत समोरचा फ्लॅट आमच्या इथला रिकामा झालेला होता. म्हणजे आमच्या समोरचा फ्लॅट आम्हाला मिळालेला होता म्हणतात एका दिवसाच्या आत. आणि ते कसं झालं ते माझं मला समजलं नाही म्हणतात. आणि मी म्हणत होते की तिकडं म्हणजे त्या आमच्या घरी बाबांना पण ना खूप लांब होतं असं नाही, जवळच होतं ते, म्हणजे तरी पण अर्धा पाऊण तास खरं लागत होता. तर मग मला असं वाटत होतं आता गेले की आणि परत एकटे पडतील हे, तर माझ्या समोरच असावे असं सारखं आतून वाटत होतं, पण पर्याय नव्हता. असं वाटत होतं की आता बाबांना गेलं पाहिजे. पण तुम्हाला सांगू त्या एका दिवसात समोरचा फ्लॅट रिकामा झाला होता आणि कुणाचंच असं काही डोक्यात नव्हतं. पण माझे मिस्टर बोलले की बाबा तुम्हाला कसं तरी वाटते तर आमच्या समोरचा फ्लॅट एक रिकामा झाला आहे, आपण घेऊ घेऊया का रेंटवरनं, म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की मी लेकीच्या सासरमध्ये राहतोय असं पण तुम्हाला नाही वाटणार. आणि आम्हाला पण माझ्या बायकोला पण सारखं हुरहुर नाही राहणार की तुम्ही खूप लांब आहे, समोरच आम आम आम्हाला भेटता येईल तुम्हाला दार उघडल्यानंतर. तर माझ्या डोक्यात खरंच ती ती गोष्ट त्यांनी बोलले सहज, पण मला खरंच ती गोष्ट पटली म्हणतात. आणि मी त्यांना ना ब विचारलं, मी म्हटलं रेंट वगैरे विचारा ना, आणि खरंच मला असं वाटायला लागलं. पाहुणे यायच्या आधी म्हणतात तीन दिवसात सगळं सगळं म्हणजे तिथं अगदी म्हणजे सगळ्या गोष्टींची बेड वगैरे सगळं आणून आणि ते मिळालं सुद्धा फ्लॅट म्हणले आम्हाला. हे सगळी आईंची कृपा होती म्हणतात. आणि तिकडचं जे आमचं घर होतं तसंच ठेवलेलं होतं, तिथं काही भाड्यानं वगैरे दिलेलं नव्हतं. का तर बाबा कधी पण जर हे करायचं राहायचं म्हटलं, एकटं त्यांना राहायचं असेल तर मग का काय करणार, म्हणून ते तसंच होतं. आम्ही ते रेंटवर दिलं म्हणतात. आणि सगळं जे साहित्य वगैरे होतं ते इकडं आणून तीन दिवसाच्या आत बाबा त्या रूममध्ये. आणि तुम्हाला सांगू बाबांनी त्या रूममध्ये त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर आईंचा इतका मोठा म्हणजे आमच्या घरी होता आईंचा जो फोटो, असा मोठाच्या मोठा फोटो करून घेतला ना की आत पाऊल ठेवलं की पहिल्यांदा आई दिसल्या पाहिजेत असं ते. आणि खूप छान हे झालं लगेच तिथं म्हणजे मांडामांडी वगैरे पण सगळं सगळं झालं. तुम्हाला सांगू म्हणतात अ, दोन आठवड्याच्या आत, म्हणजे एक आठवडाभर आम्ही त्यांना जेवण वगैरे देत होतो, पण ते अ, त्यांनी लगेचच हे केलं, बंद केलं. म म्हटल्या मा म्हणले माझं मी हे करतो, तुमच्या घरी पाहुणे आलेत अ, तर माझं मी माझं माझं बनवतो. पण ते ते सुद्धा अ, आईंनी त्यांना त्रास पडू दिला नाही अ, की सेवेत माझ्या व्यत्यय अ, बाबा एक शब्द काय बोलले म्हणतात अ, की आता सेवेत मात्र थोडा व्यत्यय येईल, का तर मला स्वयंपाक वगैरे जमत नाही आणि मी तुमच्याकडचं काही आता घेऊ शकत नाही. मला हे नाही बाबा, आता नाही, आता जमणार नाही, अ, का तर एवढे पाहुणे असणार तुमच्यात आणि तुम्ही सारखं माझ्याकडे काहीतरी आणून देणार. तुम्ही दिलं तरी मी घेणार नाही. मी माझं मी एक भाकरी करून खाईन. हा थोडासा सेवेत आता व्यत्यय येईल, मला हे जमणार नाहीत कर करायला ह्या गोष्टी. पण तुम्हाला सांगू ते सुद्धा आईने होऊ दिलं नाही. लगेच एक ताई भेटल्या म्हणतात, ज्या अ, स्वयंपाक करत होत्या. आजही त्या आहेत म्हणतात त्यांच्याकडे, त्या आजही त्याच करतात म्हणतात. इतके वर्ष झाले आणि असं वाटत होतं आईच्या पाठीमागं बाबा, मला सारखं वाटायचं म्हणतात, ही गोष्ट खरी आहे की आईच्या पाठीमागं बाबा नाहीत राहणार जास्त काळ. पण माझ्या बाबांनी माझी मुलं बघितली, मी प्रेग्नेंट राहिलेले होते म्हणतात, ते ती खो तो खूप मोठा आनंद होता त्यांच्यासाठी. माझी मुलं त्यांच्यासमोर खेळतात वगैरे सगळं, म्हणजे तुम्हाला सांगू अ, त्या म्हणतात अ, सगळं सगळं अ, सुख जे आ- आहे ते माझ्या आईला नाही मिळालं म्हणतात. अ, कदाचित गुरूंची कृपा तिच्यावर पण असती तर त्या गोष्टी झाल्या असत्या. पण बाबांनी, मला वाटत नव्हतं बाबा माझे इतके दिव वर्ष पुढं हे होतील, पण अ, बाबांनी सगळं सुख अनुभवलं म्हणतात, आजही ते अनुभवत आहेत आणि खूप निरोगी आहेत म्हणतात. आईंच्या कृपेवर फक्त एकच ती निराधाराला आधार गुरूंचा आहे म्हणतात, बाकी कुणाचंही नाही. अ, म्हणजे अ, आम्ही अ, समोर आहे हे हे सुद्धा ती गुरूंचीच कृपा आहे म्हणतात. त्यांनी आधार दिला त्याच वेळेला माणसं आधार देऊ शकतात. त्यांनी अ, गुरूंच्याकडून आपण जर निराधार झालो ना तर अ, अगदी सख्खे सख्खेसुद्धा तुटून जातात म्हणतात. पण जर गुरूंचा आधार असेल ना तर म्हणतात परकेसुद्धा आपले होऊन आधार देतात. मग ते तो गुरूंचा आधार असतो हे लक्षात ठेवायचं म्हणतात. असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.